असतील, गजानन, त्याचप्रमाणे पंडित अप्पा असतील, त्याचप्रमाणे गोरखराव सुपेकर असतील, त्याचप्रमाणे पावलसराव असतील, गिरवले असतील, नाथा शेटे असतील. मी बरेच जणांची नावं घेऊ शकतो, माफ करा बरं झालं आता बरेच मंडळी आहेत तिथे की मी त्यांना नावाने ओळखतो, नावं घेऊ शकतो. जे आमचे त्रिमुखे साहेब, बरेच स जे बाळासाहेब जगताप आहेत, हे रागाने बघायला लागले तिकडून नाव का घ्यायला. तर आता अशोकरावजी आर्किटेक्ट अशोकरावजी काळे हे कधी वेळ देत नाही, मी त्यांचे मनापासून आभार मानल की त्यात आमच्या शेजारी राहिला आहे. शेजार धर्म बी आणि शेवटी नगर तालुक्याचं आणि वाळकी गावचं आणि आमचं घर घराण्याचं वेगळं नातं आहे म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. जयंत पाटील साहेब, तात्या, मी बोलूस तर बिलकुल चर्चा करायची नाही, कारण जयंत पाटील साहेबालाही कळलं पाहिजे की आम्ही खानदानी शेतकरी कुटुंबातले आहोत. जयंत पाटील साहेब, वाळकी गाव हे म्हणजे आमचं असं नातं आहे की आमचा मूळ व्यवसाय दुधाचा आणि ह्या गावात जनावरांचा मोठा बाजार भरणारं हे गाव. इथं म्हशी जर घ्यायच्या असल्या तर तुमच्या साताऱ्याकडचे लोक सगळे आमच्याकडे इथं म्हशी घ्यायला यायचे वाळकीच्या बाजारात, बरोबर आहे ना? गाया म्हशीचा बाजार आता राहिला नाही भाऊसाहेब, पहिल्यासारखा बाजार आपला. लहानपणी म्हणजे आमचं गाव इथून जवळ आहे साहेब, लहानपणी बैलगाडीत आम्ही आलेलो आहे. म्हैस विकायची असली अन्न, बैल, बैलही चांगले वाळकीला यायचे, बैल घोडे हे सगळं घराण्यात आमच्या पहिल्यापासून सगळ्याला शोक असणारं आमचं घराणं. तर आमच्या वडिलांचं त्यावेळेस म्हशी घ्यायला यायचं, म्हशी विकायला यायचं. तर अशा पद्धतीने या वाळकी गावचं आमचं नातं जुनं आहे. तिथंच तांदळी म्हणून जवळ गाव आहे, तिथं आमची मोठी बहीण दिलेली आहे. म्हणून नगर तालुका आणि आमचं श्रीगोंदा काही वेगळं नाही आहे, म्हणूनच नगर श्रीगोंदा हे जोडले गेलेले आहेत असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. तर खूप वेगळं नातं असणारं आमचं हे गाव आहे. पूर्वी म्हशी आज रंगनाथराव पांगुळ त्यावेळेचे आहेत, एक द दत्तोबा नगरचे दत्तोबा म्हणून होते गाडवे, हे म्हशी घेऊन त्याने त्या वेळेसचे दलाली काम करणारे आठवतात. पावलसराव बरोबर आहे ना? हा, त्यावेळेस हे बैलाचा व्यापार करायचे पावलसराव. मी लहान होतो, घरात लाड लाडका असल्यामुळं घरातल्या सगळ्या वडील धाड्यांसंग कुठेही चालले तर मला आवर्जून न्यायचे.
ते एक साहेब ग्रामीण भागाची आमची एक वेगळी अशी नाळ आहे. ह्या ग्रामीण भागातल्या जनतेच्या आशीर्वादामुळं खरे आम्ही ह्या नगर शहरात सगळी पदं घेऊ शकलो, राजकारण करतो. ग्रामीण भागाच्या लोकांच्या आमच्या पाठीशी एवढे चांगले आशीर्वाद आहे. पूर्वीच्या काळात स्टँडपाशी आमचं हॉटेल होतं, लकी हॉटेल. ग्रामीण भागातल्या मुलाची डब्बे त्यावेळेस यायची शाळेत शिकणाऱ्या मुलाची, तर ते आपल्या हॉटेलवर ठेवल्या जायचे. त्यावेळेस कुठल्याही समाजाची मुलं असो, कोणाचेही असो, ते डबे कधी एखाद्या मुलाचा डबा नाही आला तर आमचे वडील त्याला सांगायचे, बाबा बस मिसळ खा, पुरी भाजी खा, काहीतरी खाऊन जा, उपाशी जाऊ नको. असं एक तिथं नातं जोडलेलं ग्रामीण भागाशी. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना काय अडचणी असतात हे वडील आमचे सांगायचे. म्हणून आम्हाला एक गोष्टीचा नक्की राहुलदादांनी सगळं सांगितलं मग त्यांच्या भाषणातून. साखळीचा प्रश्न असेल निश्चित मला वाटतं तो प्रश्न मार्गी लागणारच आहे. शेवटी आपण सगळे जिरायत भागातले आहोत. ठीक आहे, जरा सीना धरणाला धरण झाल्यामुळे जरा आमच्याकडं पाणी आलेले आहे, लिफ्ट केलेले आहेत, पण शेवटी डोक्यात ते हे विचार चालूच असतात की आपल्याला आपला हा जिरायत भाग बी बागायत झाला पाहिजे. हे अनेक दिवसाचे असे प्रश्न असतात डोक्यात खेळत असतात, पण कुणीतरी त्याला पुढाकार घेतला पाहिजे. साखळीचा अण्णांनी खरा घनश्याम अण्णांनी हा प्रश्न मांडला होता, पण त्यावेळेच्या या जिल्ह्यातल्या काही लोकांनी जाणून बुजून त्याला विरोध केला. विरोध करणारे बी ते विखे पाटीलच होते, दुसरे कुणी नव्हते, की होऊ नये साखळी. मग घनश्याम अण्णांनी उल्लेख केला त्यांच्या भाषणातनं. तर असे अनेक प्रश्न आहेत, त्याचा चांगल्या प्रकारे आपलं सरकार आता जयंतराव पाटील साहेब त्यांच्या भाषणातून सांगतील, मी त्यात काय जास्त बोलणार नाही. पण माझी सर्वांना आपली आग्रहाची विनंती राहील की खासदार हा माझा मुलगा म्हणून मी सांगत नाही की संग्राम भैया राजकारणात बी मी आणलं नाही मुलांना. आधी त्यांनी एक प्रेरणा प्रतिष्ठानच्या नावाने नाव स्थापना केली आणि त्या प्रेरणा प्रतिष्ठानच्या नावाने अनेक वेगवेगळी कामं शहरात केली. आणि काही असे त्याचे मित्र आले की बाबा संग्राम भाईला आम्हाला उभं करायचं आहे. म्हणलं त्यांची तयारी असली, स्वतःचे काम, त्यांना त्यांच्या कामावर विश्वास असला तर जरूर त्यांनी राजकारण उतरावं. पण त्यांना दोनच गोष्टी सांगितल्या, म्हणलं जीवनात बाबांनो नम्रता ही सगळ्यात मोठी ताकद आहे. आपण नम्रता कायम जमिनीवर राहिलो पाहिजे. ह्या दोन चार जर गोष्टी तुम्ही पाळल्या तुम्हाला कदापि अडचण येणार नाही. आपल्याला झोपडीत राहणारा माणूस कळला पाहिजे आणि आपल्याला महालात राहणाराही माणूस कळला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर करता येत असले तर या भानगडीत पडा, नाही तर परमेश्वर रूपाने आपले व्यवसाय हे व्यवसाय बघा.
तर पहिली घटना राज्यातली आहे की पहिल्यांदाच तो नगरसेवक झाला आणि पहिल्यांदाच महापौरही झाला. त्यानंतर ही बी दुसरी एक घटना अशी आहे राज्यातली की दुसऱ्यांदा लगेच अडीच वर्षात तो महापौर झाला. आणि दुसऱ्यांदा महापौर झाल्यानंतर त्या मोदींच्या लाटेमध्ये एकमेव शहरी भागातलं सीट आहे त्याला तिकीट दिलं राष्ट्रवादीने आणि तो शहराचा आमदार झाला. आमदार झाला, कुठेतरी त्याच्यात चांगले गुण असतील, कुठेतरी काम करत असेल, त्याच्या मागे माझी तपस्या आहे नाही असं नाही. शहरात गेली अनेक वर्ष जवळजवळ पंच्याऐंशी पासनं मी समाजकार्य करतो, राजकारण करतो. कधी मला म्हणता नाही येणार, कारण मला राजकारण करता नाही आलं. मी समाजकार्य समाजात कुठल्याही घटकातला येऊ, कुठल्याही पक्षाचे येऊ, माझ्याकडे आल्यानंतर कोणाला कामाला मी नाही म्हणलो नाही. काम करीत राहणे एवढंच मी जीवनात वागलो आहे. त्या पद्धतीने समाजाकडून आम्हाला न्याय भेटलेला आहे आणि समाजात काम करत असताना त्या नगर शहरातल्याही जनतेने एवढं प्रेम केलं, खूप मोठं प्रेम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण जीवनात काम करीत आलो आहे, पुढेही काळात करणार आहोत. तर मी वाळकीकरांना आपल्या सगळे पंचकृषीतील आलेले तांदळी असेल, रुई छत्तीशी असन, आंबीलवाडी असन, शिराढोण असन, इकडं त्या उद्धवराव दुसुंगी त्या गटातून आलेले सगळे आपले कोणते कोणते गट म्हणतात, नागर देवळे आणि आरणगाव असेल, सगळेच आसपासची गावं, गुंडेगाव आहे, सगळ्या तर सगळ्यांचेच मी इथं स्वागत करतो, आभार मानतो. आपण थांबलात बराच वेळ आणि सगळ्यांना परत एकदा विनंती करणे येणाऱ्या तेवीस तारखेला घड्याळ हे आपलं चिन्ह आहे, सर्वांनी घड्याळ चिन्हाला मतदान करावं आणि खऱ्या अर्थाने आपल्या जे जिरायत भागाला भाग आहे त्याला न्याय देण्याचं काम उद्याच्या काळात संग्रामभाईच्या हाताने होईल असा मला विश्वास आहे. परत एकदा मी आता माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो आणि आदरणीय जय.